हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे बासुंदी रेसिपी. तर तासनतास दूध आटवणं हे मला त्रासदायक वाटत होतं आणि दूध आटवून देखील अशी दाणेदार अशी बासुंदी तयार होत नव्हती. तर त्यासाठी आज मी बनवलेली आहे instant basundi. तर दिसायला जितकी सुंदर दिसतीये, खायला तितकीच टेस्टी आहे आणि झटपट होणारी देखील आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बासुंदी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर इथे मी साधारण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर असं पसरट भांड्यामध्ये दूध आपल्याला गरम करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला बासुंदी तयार करताना त्रास होणार नाही. याने काय होईल, साईडला जी आपली मलई साचत जाते ती देखील आपल्याला एक स्पॅच्युलाच्या साहाय्याने काढता येईल. त्यासाठी इथे मी पसरट भांडं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला गरम करून घ्यायचे. तर जास्त आटवायचं नाही आपल्याला, फक्त गरम करून घ्यायचे. तर हे मी दुसऱ्या साईडला ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या साईडला हा पॅन घेतलेला आहे मी. तर आपल्याला तो गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचे. यामध्ये आपल्याला ड्राय नट्स जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल. तशी ही बासुंदी खूपच सुंदर लागते. तर इथे मी साधारण आवडीनुसार ड्राय नट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुके. तर ते आपल्याला तुपामध्ये छान गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आपल्याला आणि छान हे ड्राय नट्स आपल्याला तळून घ्यायचे. तर दुसऱ्या साईडला आपलं दूध देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तो गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तर तो दुसऱ्या शेगडीवर तसाच गरम करायला ठेवायचा आहे. आणि हे ड्राय नट्स देखील आपले इकडे छान असे गोल्डन झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊयात. अधूनमधून दुधावर देखील लक्ष ठेवायचं आणि साईडने जे साई साठत जाते ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर जास्त दूध आटत नाही त्याने, फक्त थोडंफार गरम होतं. तर हे ड्रायनट्स आपण काढून घेतलेत. आता आणखी थोडंसं त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपली बासुंदी दाटसर होण्यासाठी आपल्याला लागणार आहे खवा. तर आपण घरगुती खवा तयार करणार आहोत. त्यासाठी त्या पॅनमध्ये आपल्याला पाऊण वाटी मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी पाऊण वाटी मिल्क पावडर घातली आणि जे आपण दूध साईडला गरम करायला घेतलेलं आहे त्यातलेच अर्धी वाटी दूध मी इथे घातलेलं आहे. तर इथे आपल्याला दूध गरमच घालायचं आहे.
आणि छान आपल्याला हे मिल्क पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर साधारण 5 मिनिटांनी आपला इथे खवा तयार होणार आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे आपली. सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरच करायची आहे. तर साधारण 5 मिनिटांनी आपला हा खवा तयार होणार आहे. सतत मिक्स करून याच्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्यात, नाहीतर पूर्ण गुठळ्या होऊन जातील. आणि गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर खवा आपला करपून जाईल. खव्यामुळेच आपली बासुंदी जी आहे ती मस्त क्रीमी अशी तयार होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा खवा पॅन सोडायला लागलाय, म्हणजे आपला इथे खवा तयार झालेला आहे. आणखी थोडंसं 1-2 मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे तो थिक झाला की समजायचा खवा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बासुंदी करणार असाल तर खूपच सुंदर लागणार आहे आणि सर्वांनाच आवडणारी अशी ही बासुंदी तयार होणार आहे. झटपट होणारी आणि इन्स्टंट ही बासुंदी आहे. तर इथे खवा देखील आपला तयार झालेला आहे. पॅनला सोडतोय म्हणजे इथे खवा पूर्ण तयार झालेला आहे. तर हा आता आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून घ्यायचा आहे. तर खवा आपला थंड होतोय तोपर्यंत आपण याच पॅनमध्ये किंवा दुसरा पॅन देखील घेऊ शकता. मी थोडाफार क्लीन करून घेतलेला आहे. तर पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालून घेणार आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करून घेऊ शकता. मी पाऊण वाटी घालून घेणार आहे आणि ही साखर आपल्याला पॅनमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. याचा आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. याने आपल्या बासुंदीला छान असा कलर येणार आहे. तर साखर घालून झाल्याच्या नंतर अजिबात पॅन हलवायचा नाही आपल्याला, असंच तो कॅरमल तयार करून घ्यायचा आहे. तर साधारण 5 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता साखर मेल्ट होतीये, म्हणजे कॅरमल आपलं तयार झालेलं आहे. तर आणखी थोडासा वेळ लागेल. तर पूर्ण कॅरमल झाल्याच्या नंतरच आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे छान असा आपला कॅरमल तयार झाला आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने साईडला जी साखर राहिलेली आहे ती मिक्स करून घेऊयात आपण. थोडीफार साखर राहिली असेल तरी चालेल, तशीही ती विरघळून जाणार आहे कॅरमलमध्ये. तर छान स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचे. आणि आता यामध्ये आपल्याला आपण जे दूध गरम करायला घेतलेलं आहे त्यातलं थोडंसं दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर दूध इथे अर्धा अर्धा वाटी मी घालून घेतलेलं आहे. आणि कॅरमलमध्ये दूध घालताना आपल्याला गरमच दूध घालायचे, जर थंड दूध घातलं तर कॅरमलच्या गाठी होतील, त्यासाठी इथे गरमच दूध घालून घ्यायचे आपल्याला. आणि दूध घातल्याच्या नंतर जरा हळूवारपणेच मिक्स करायचे, नाहीतर वाफ वगैरे उडते आणि चटके बसण्याचे चान्सेस असतात. तर छान हे सगळं कॅरमल आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी कॅरमेलचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखर देखील ॲड करून घेऊ शकता आणि केसरचे धागे आवडत असतील तर ते देखील ॲड करून घेऊ शकता. कॅरमेल मी दोन गोष्टीसाठी घालणार आहे. याने आपल्या बासुंदीला कलर देखील येणार आहे आणि बासुंदी दाटसर देखील होते. जर आपण साखर घातली तर साखर दुधामध्ये वितळली की दूध आपलं पातळ होतं, त्यासाठी मी ते साखर न वापरता कॅरमेलचा वापर करणार आहे. तर छान हे कॅरमल दुधामध्ये मिक्स झालं आहे. आता जो आपण खवा थंड करून घेतला होता तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हा खवा मी कॅरमलमध्ये घालून घेते. डायरेक्ट जर दुधामध्ये घातला तर तो नीटसा मिक्स होत नाही, त्यामुळे मी इथे कॅरमलमध्येच घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. खवा घातल्यामुळे आपली बासुंदी मऊ होणार नाही आहे, तर मस्त अशी दाणेदार तयार होणार आहे. त्यामुळे खवा आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे त्याच्या गाठी फोडून झाल्याच्या नंतरच आपल्याला तो दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्हाला थोडीशी किचकट वाटेल, पण छान खवा हा दुधामध्ये मिक्स होण्यासाठी, मिळून येण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करावीच लागते. अशा पद्धतीने जर केली तर खवा मिळून येतो दुधामध्ये आणि अगदी दूध एकीकडे खवा एकीकडे असं होणार नाही, तर छानपैकी मिक्स होऊन जातो. तर हे छान आपलं इथे खवा मिक्स झालेला आहे. दिसतानाच फारच तो सुंदर दिसत आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर पहा, मस्त असा दाणेदार इथे आपला खवा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या साईडला जे आपण दूध गरम करायला घेतलेलं होतं त्यामध्ये आपण हे खव्याचं मिश्रण मिक्स करून घेऊयात. तर दूध इथे आपलं गरमच आहे, गरम दुधामध्येच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. तर हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अजिबात आपण दूध आटवलेलं नाही आहे, फक्त थोडंफार दूध आपण खवा करण्यासाठी आणि कॅरमलमध्ये वापरलेलं आहे, यातलंच आपण ते दूध वापरलेलं आहे. पूर्ण अर्धा लिटरची ही आपली बासुंदी इथे तयार होणार आहे. ही पूर्ण प्रोसेस करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 15 मिनिटे लागलेली आहेत. तर छान सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला उकळी काढून घ्यायची आहेत. त्या अगोदर आपले जे ड्रायनट्स आपण तळून घेतले ते यामध्ये ॲड करून घेऊयात. तर फक्त आणखी 5च मिनटं आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. यापेक्षा जास्त गरम करायची नाही आहे, कारण आपण त्यामध्ये खवा घातलेला आहे. जसजशी आपण उकळी काढत जाऊ तसतशी ती दाटसर होत जाते. तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे.
तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. इथे थोडीशी लिक्विडी वाटतीये, पण यापेक्षा जास्त जर उकळली तर ती फारच थिक होईल. तर ही थंड झाल्याच्या नंतर आणखी थोडीशी थिक होणार आहे, त्यामुळे या वेळेसच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडीफार नॉर्मल करून घ्यायची आहे. नॉर्मल झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये वेलची पावडर ॲड करायची आहे. तर इथे थोडीफार नॉर्मल झालेली आहे आपली बासुंदी. आता यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. वेलची पावडर सर्वात शेवटी यासाठी घातलेली आहे, याने वास हा छान शेवटपर्यंत टिकून राहतो, त्यामुळे मी शेवटी घालणार आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही गरम देखील तुम्ही सर्व करून घेऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड देखील करून खाऊ शकता. तर मस्त अशी क्रीमी इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर इथे मी सर्व करून दाखवतीये. मस्त अशी दाणेदार आणि क्रीमी टेक्स्चर इथे आपल्या बासुंदीला आलेलं आहे. तर अशीच जर दाणेदार तुम्हाला बासुंदी करायची असेल तर माझा व्हिडिओ नक्की पहा. आणि आजची ही बासुंदीची recipe तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या आणि इन्स्टंट रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.